amaravati जिल्ह्यातील तिवसा तालुक्यातील गुरुकुंज मोझरी इथं राज्यस्तरीय कामगार भजनी स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. या सोहळ्याचं उद्घाटन आमदार यशोमती ठाकूर यांच्या हस्ते पार पडलं. या सोहळ्याचं उद्घाटन amaravati जिल्ह्याच्या आमदार यशोमती ठाकूर यांच्या हस्ते पार पडलं. या सोहळ्याचे अध्यक्ष जनार्दन बोथे, सरचिटणीस, प्रमुख पाहुणे म्हणून तिवसाचे नगराध्यक्ष योगेश वानखेडे यांची विशेष उपस्थिती होती. या सोहळ्यात व्यासपीठावर आमदार यशोमती ठाकूर यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांनी मानवधर्म शिकवला. maharashtra कामगार कल्याण मंडळाच्या वतीनं 28वी पुरुष आणि 18वी महिला स्पर्धा घेण्यात आली. या 30 जानेवारीला स्पर्धेत विजेत्या चमूला पारितोषिक प्रदान करण्यात आलं. यानंतर भजन स्पर्धेचा समारोप करण्यात आला.
खरं तर maharashtra कामगार कल्याण मंडळाची ही मोझरी शहरातली दुसरी स्पर्धा. maharashtra कामगार कल्याण मंडळ गेली अनेक वर्षापासून भजन स्पर्धेचं आयोजन करत आलेलं आहे. 28वं पुरुष कामगार भजन स्पर्धा आणि 18वी महिलांसाठी ओपन स्पर्धा. या स्पर्धेचं उद्देश जर सांगायचं झाला तर पूर्वीचा जो गिरणी कामगार, जो आताचा वेगळ्या पद्धतीचा गिरणी कामगारांचा जो आता आपल्याला वेगळं काही त्यामध्ये बोलण्याची गरज नाही आहे, परंतु पूर्वीचा गिरणी कामगार आपल्या भजनामध्ये, कीर्तनामध्ये मुंबई, नाशिक, पुणे अशा मेट्रो सिटीमध्ये तो व्यस्त असायचा आणि ह्या भजन, कीर्तन आणि नामस्मरणामध्ये तो व्यस्त राहायचा.